छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत प्रथमच प्रभागनिहाय मतदान होणार. मुंबई वगळता राज्यातील सर्व महानगरपालिकांमध्ये ही पद्धत लागू करण्यात आली आहे. काही मतदान केंद्रांवर 2, 3 किंवा 4 ईव्हीएम मशीन ठेवण्यात येणार आहेत. त्यामुळे मतदारांमध्ये संभ्रम आहे. मतदान प्रक्रिया समजावून सांगण्यासाठी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी जी. श्रीकांत यांनी माहिती दिली आहे.
करके इधर ही अभी ये 7 9 में 10 7 अभी इसमें
निवडणुकीचे निर्णायक अधिकारी जी श्रीकांत सर आपल्या सोबत आहेत.
बॅलेट मी दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही का कमांड दिलं, तुम्हाला मतदार जे आहे ते मतदार कक्षामध्ये जातो आणि त्याला अशा पद्धतीने दिसतील.
कमांड दिले.
ते असे दिल्यानंतर त्याला इथं हिरवा लॅम्प दिसेल आणि त्याला असे मतपत्रिका म्हणजे त्यांचे सिरियल नंबर, कॅन्डिडेट नाव आणि त्याचं चिन्ह आणि कोणी पसंत नसेल तर त्याचं खाली नोटा अशा पद्धतीने दिलेलं असणार. पांढरं संपल्यानंतर एक कॅप असणार, म्हणजे दुसऱ्या सुरुवात होतो म्हणून ते बच असणार, मग कच असणार.
दुसरा बच.
आता तुम्ही यापैकी पांढरा मतपत्रिका म्हणजे अ जागापैकी एक निवडा. एक निवडल्यावर परत तुम्हाला त्या ठिकाणी मतदान दुसरे करता येत नाही.
ओके.
आता दुसरा मतदान जे आहे या फिक गुलाबीवर करायचं आहे, म्हणजे माझे दोन मतदान झाले.
हे लाल लाईट दिसतंय तिथे.
हां, हे फिका पिवळा आहे, याच्यामध्ये मी अजून एक दाबलो आणि हे फिका नीळ आहे, याच्यामध्ये अशी मोठी बीप आवाज येईल, म्हणजे तुमची मतदान संपला. आता याच्यामध्ये पण तुम्ही निवडा. आता
आता चला चला मतदान कसं करायचं बघा. आता सरांनी बॅलेट दिलेलं आहे, कमांड दिलेली आहे. म्हणजे तिथं जे निवडणूक अधिकारी बसले असतात, केंद्रप्रमुख बसले असतात, ते इथं दाबतील. त्याच्यानंतर मग आता मी मतदार म्हणून मतदान करायला सुरुवात केलं. एक इथं थोडं लाईट दिसतोय. दुसरं मतदान केलं, दुसऱ्या ब साठी केलं. आता क साठी मी इथे एक मतदान केलं आणि आता शेवटी ही तिसरी मशीन आहे, इथं आता मी केलं. जोरात लाईट म्हणजे आवाज आला, बीपचा आवाज आला, मतदान झालं. अशी ही कमी म्हणजे उमेदवार असतील तर 2 मशीन, उमेदवार अधिक वाढले तर 3 मशीन आणि जास्त असले.
जास्तीत जास्त चारपेक्षा तुम्हाला जास्त कुठेही दिसणार नाही.
मोहम्मद इरफानचं Madhav Savargave, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.